Phone. Hello.
Hello.
हा बोला ना.
अगं आजी कुठं आहे? आजीकडे फोन दे ना.
अ, ते बाहेर गेलेले आहेत, बोला ना.
अगं लग्न झालेले सहा महिने झाले.
हा.
तुला काय नंदाचं घर दिसतं का नाही?
आ, तुम्ही कधी बोलावलंच नाही, मग कसं यायचं?
हा? मग बोलवलं तुझ्या सासून येऊन दिलं का तुला?
हा.
सगळं परिवार या तुम्ही आज.
बरं बरं, येतो येतो.
हा.
काय बाई, आता जेवले होते, जेवून मस्तपैकी झोपणार होते, पण काय मध्येच फोन आला. एकतर मी कधी त्यांच्या घरी गेले नाही आणि त्यात त्यांचा स्वभाव एवढा खडूस. काय करू बाई मी? मम्मीला सांगते. मम्मी,
हा बोल ना.
इकडे या ना.
काय निकू?
अहो, कोमलताईच्या सासूबाईंचा फोन आलता.
हा.
त्या म्हणल्या की तू लग्न झाल्यापासून आलेला नाही एकदा पण आमच्या घरी, आज येच म्हणे, तुम्ही सगळेजण या म्हणे. अहो मम्मी, काय चाललंय तुमचं? काय करू राहिल्या?
अगं खायला घेऊन चालले पोरीला.
हा नवलपरीस पोरगी आहे तुम्हाला. घराला जर चाक असते ना, तुम्ही घर वाढून नेलं असतं. आलो आलो आलो.
नमस्कार, welcome welcome welcome. बरोबर कसे आले बरं मला शेणकूर बिनकूर करायच्या टायमाला?
पडली हळूच.
बाई आले बाई. चला आता जनावर जनावरच करत होते बरं. तू टाइमच टाइमवर आला तू, बरोबर नाही का माझा सीन बघायला?
काय सीन आहे, लय हालेत हो.
काय हाल नाहीये गाईच, करावं लागत. कसं आहे आता शेतकरी नवरा केलाय ना मी, त्यामुळे करावं लागतं भाऊ.
आज लग्नाआधी लग्नाआधी तर म्हणत होते लव मॅरेज होई, माझ्या नवरा लय भारी, मला अशी काम नाही करायचे शेतातले बितातले. म्हणलं त्यांना शेती आहे, तुला सगळं करावं लागन.
हं.
पण म्हणले नाही, काही करायची गरज नाही.
हं.
जसे जसे दिवस वाढत गेले तसं हे सगळं हे सगळं बदलत गेलंय आणि अशी या अवतारात ही
तसं तसं हे बदलत गेलं.
ए भाऊ, काय ब- बहिणीला काय हळद कुकू वा- प- वाहून पुजून ठेवू का?
शेणखूर काढायला लागली. नाही नाही, हे बघा डुगू,
डुगू.
हा?
डुगू बघा डुगू. चला डुगू डुगू, आता रडन ती.
जा जा मामाकडे.
आली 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 आली.
दुगडे, ए डुगू.
वा, हिला बघा कुत्ता कसा करतो. इकडे इकडे इकडे.
कसं कसं ते मामा सांग, कुत्ता कसं करतो?
डुगू.
हो.
कुत्ता कसा करतो.
आता शटकली ती मामा त्याला
आता
आता नाही.
फक्त शटकली दाखवले का मग?
पाच दहा मिनिटानंतर बोलन ती.
हा.
कुत्ता कसं करतो.
भू भू म्हणली.
बु कशी आपली बॅ दाखव, आपली बॅ. हा?
वा, इथे इथे नाच रे मोरा कर डुगू.
बा इकडचा हात कर.
कधी लग्न झालं मला माहितीच नाही. ते मध्ये लय साधी दिसते.
हा.
चल इथे इथे नाच रे मोरा कर डुगू.
त्यांनी लव्ह मॅरेज केलंय.
बाप्पा कर बाप्पा. बाप्पा कर बाप्पा. इथं लय डोकं टाकायला लागली.
आज बघितली समाजच्या वेळी ओळखा नाच मला.
हं, बाप्पा खाली.
कुठे दाजी कुठे आहेत?
हा, येईल ना हॉटेलवर असं. सु केली का? नाही.
हो, सुसू केली काय? सुसू केली का?
ओके, सु केली का बघ बरं.
मामावर सुसू केली की तू?
तुझीच केली असेल,
जय जय.
नाही नाही, भारी इथला सीन आहे ना.
माझ्या अंगावर केलेली आहे काय बोल.
भारी सर, नेचर विचर भारी आहे.
हम्म.
आपल्या इकडे काय आहे, हेच तर घरच घर, बाहेर हिंडता येत नाही काय नाही.
नुसतं गाड्या बघा आणि रोड बघा, संपला विषय.
चला आतमध्ये.
चला या. अगं काय निकिता, सहा महिने लग्न झाले, आताशी तुला घर दिसलं काय नंदाचं? हा.
अहो मी काय करू, कुणी आणलंच नाही मला तर मी कशी येणार आहे?
आ, पण तुझ्या मनाने कळायला पाहिजे आपल्या नंदेचं घर बघायला जायचंय. हा.
हा ते आहे.
मग नंदेच्या घरी पहिल्यांदा आली, काय खायला आणलंय माझ्या नातीला? आणलं का नाही काही?
आणलंय ना, सासूबाईंनी
हा
मम्मी मम्मी येऊ राहिली पाठीमागून.
आणलंय, त्या मागे.
गाडी ते मला.
हा, गाडीत आहे होय.
हा.
होय ननू, मामीला भांड बरं काय खायला आणलं मला खाऊ. आमची ननू काय खाऊ नाही खात. कशी करते बघ मामाबरोबर, मामी बरोबर भांड बरं.
काय खायचं ननू? हे बघ भांड.
म्हणा किती दिवस झाले आले नाही मामी तुम्ही. हा, काय बनवायचं मामीला खायला आता? चल. हा, दादा मम्मा कुठे गेली तुझी?
दे.
मामीला चहा पाणी कर ना म्हणावं, चल.
कुठे मम्मी गायबच झाली तिची.
मम्मी काय आणायला गेली काय माहिती? भाजी कुठायला गेली काय मम्मी? हरभऱ्याची भाजी खायची म्हणली होती ना तू.
मामा म्हण, मामा.
अरे हरभऱ्याची भाजी करायची ना.
कोणाला डोकून बघत?
नाही आवडत ती भाजी. फक्त हरभरे आलेत का हरभरे?
हरभरा नाही आले अजून.
बाजारात आलेत.
बाजारात आले. आमचं शेत नंतर पिकतं, पाऊस कमी झाल्यानंतर. हाय बाय करती.
काय बाय करती लगेच बाय.
मामी शंक जाते ना आता तू? मामीला चुलीवर भाकरी करायला लाव बरं का ननू आपण, बरं का?
खरे भाई, काय म्हणतात बघ ना.
हा हा करूच ना,
बघ आता मामीच्या चांगल्या डोळ्यात दूर गेला ना, मग कळन मामीला नंदाच्या घरी कसं काम करावं लागतं.
बघू ट्राय करून बघू.
काम करावं लागतं म्हणून आली नाही बरं का आजू तो बायको आणली नाही इतके दिवस, तुला खरं सांगते.
बरोबर, घरी पण काम कटा करते.
मग घरी काम करा, नंदाच्या घरी करावं लागतं काम. आमची कोमल किती का काम करते नंदाच्या घरी गेली माहिती का?
नाही, घरी तरी मशीन आहे, वॉशिंग मशीन आहे, भांडे धुवायला बाई आहे, तरी नाटके करते.
हा. हम्म.
फक्त तिला स्वयंपाक करायचा असतो तरी झोपते.
अशी झोपती मशनीवर आणि मला गाणं म्हणती भारी, हाय का नाही?
बघितलं की तुम्ही रील?
मग तिची रील पकडते ना मी.
काय डुगू
तुमच्या बाबूला लय छदी झाली.
आता माझ्यासाठी केलं बोल.
आता माझी छटकली म्हण मामाला दाखव कडू. छटकली ले मामा, छटकली माझी आता ले मामा, छटकली आता माझी छटकली.
डुगू छटकली कर.
इथे इथे नाच रे मोरा.
इथे हा
इथं इथं नाच रे मोरा.
विठ
पाहिली का माझी नात किती हुशार आहे. लाखात एक आहे माझी नात, लाखात एक.
विठ्ठल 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 कर बाप्पा.
हा येतं ना दादी ननू इकडे कर. हो इकडे बघ. स्वामी शिवानंद दादाजी धुनी डॉली का मैया.
वा वा वा.
किती छान छान आहे बघ.
सगळं शिकवलं
बाप्पा कर बाप्पा. आता खाली बघ ती खाली वाकर.
बाप्पा क्वालिटी बसव तिला. बघ बाप्पा, आ बघ बाप्पा सुद्धा येतोय तिला.
बाप्पा, हातानेच करते ती बाप्पा.
बघ बघ. आणि तुम्हाला सहा महिने झाले घरी यायचे शुक्रानंदाच्या.
तिथं खाली ठेवणार तू वेग लय भारी करते. खाली ठेवणार ती लगे अं, जमिनीवर डोकं टेकते.
डुगू बाप्पा कर.
थांब थांब, इकडे नाही ला, माग आता माग माग धर तिला.
रडत
इथं खाली बसो खाली.
काय काय
इथं बघ. ए बाप्पाकडून दाखव त्यांना, मामाला बाप्पाकडून दाखव. बाप्पा बाप्पा इथं इथं बाप्पा इथे.
अ, काय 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 माझ्याकडे यायचं काय काय बाप्पा कर
आता लढन बरं का. हम्म यायच्या मामी इकडं. बाप्पा करून दाखव मामीला, बाप्पा करून दाखव मामीला. बाप्पा कल कल बाप्पा आला आला मामाकडे आला आता.
नाही, आता मामाकडे जायचं
ओले ओले ओले. मामी, इट्स मामी. चुकू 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 चुकू.
यांचे पण व्हिडिओ बघता तुम्ही दोघांचे?
मामी मामी.
मामे. हे बघा, हे काय आता म्हणजे कोणाला खाऊ घालायची आहे?
गिन्नी
गायांना.
जनावरांना, गाया शेळ्या.
प्रॉब्लेम क्रिएट झाले, चालेल का?
हे बघा गावाकडचं वातावरण किती भारी आहे.
शिकती का शिकत? दोन तीन गाया घेऊन देऊ तुला. द्वार.
चांगलंच पाणी तुम्हाला मोकळं मोकळं.
हम्म छान बोरला पाणी लागलंय आमच्या. पाणी
निकू आवडलं का सगळीकडचं?
हा करमत इकडं.
निकूला भिजन बरं का निकू.
करशील आंघोळ.
चिखलात जायचं मी.
ओ दाजी, तुमच्या घरी आम्ही आलो आणि तुम्ही कुठं काय पे?
अरे भाऊ, गॅस टाकी संपली होती. तुझ्या बहिणीचा गरीब संसार आहे, गॅस टाकी घेऊन आलो तुम्हाला जेवण करायला.
काय जेवण आज?
आता तुम्ही येऊ ना म्हणून ते खाऊ घाला नाही मार.
हॉटेलला जाऊ ना.
तुम्ही म्हणता तसं बसेट.
उचलाव का?
बहिणीचा भाऊ कसा असतो माहिती आहे?
आता कुठे चालले? परत चालले का?
मग तू म्हणलं ना हॉटेलवर जायचं, तिकडे घेतो गॅस टाकी, तिकडे संपलेली आहे.
हा ठीक आहे, चला चला.
हे बघ आजू, ही गिन्नी आहे, ही मक्का लावलेली बर का जनावरांसाठी.
हा
वहिनी बघा, असं शेतात काम करावं लागतं, सोपं नाही बाई.
हा
किती काम
शेतकरी नवरा म्हणजे काय अवघड आहे बाई ग, सगळं लय काम करावं लागतं.
तुला आहे का शेताचं काम?
आ म्हणलं होतं तुम्हाला करा म्हणून.
हा बाई, तुम्ही बरोबर, तुमचं बरोबर आहे बाई, शेतातलं काम, धुणं
तुझ्या वहिनीला आहे का विचार? शेतातलं काम करते का मला?
लग्नाच्या तिला कुठं माहित होतं मला शेती
हा
वॉशिंग मशीन.
म्हणून.
मी शेतकरी बघून गेलाच नाही.
हे बघा वहिनी, हे बघा, अशी गिन्नी तोडायची बर का. हे बघा, अशी कापायची.
हिला शिकव जरा.
हे बघा, अशी कापायची.
अरे बापरे, तुम्ही तर एक्सपर्ट प्रो झाले त्याच्यात.
शिकव तुझ्या वहिनीला, शिकव. हे बघा,
सोनू थांब थांब थांब, तिला कापू दे, थांब एक मिनिट.
हा धरा तुम्ही कापा.
तिला थोडी जाणीव झाली पाहिजे गरीबाची.
ए गरीब नको म्हणू, पन्नास एकर आहे माझ्याकडं.
गरीब नाही हो, कामाची जाणीव झाली पाहिजे.
हो गाईज, ये गरीब बोल रहा है मेरे को. गरीब नाही मी, सांगा यांना पन्नास एकर आहे, पन्नास एकर. वहिनी असं नाही बोट बीट कापून घेतान. अहो असं नाही कापायचं, असं वडायचं. हा कापा बरं.
हिला घेऊनच जातो ऊस तोडेल उद्या.
किती एक लाख रुपये उचल घे. ऊसावरच घेऊन जाऊ का वहिनी? एवढ्या वरण नाही कापायचं. आजू अवघड रे तुझ्या बायकोच.
माती खाती बरं ती, माती खाती खाली लागतो तुला, माती खाती लगेच.
तेच ना मम्मी तेच म्हणती लव मॅरेज केला आणि फासला म्हणली.
मी आहे ना, मी आहे.
हिला काहीच येत नाही, फक्त खाता येतं हिला.
घे ना दाव.
आई आली होय.
अयो आई म्हणते आई नाही.
तर माती उचलली बरं तिने.
आजू प्रोटीनची गोळी खाईन परत बघा जरा डुगी. बाई कोणाला आवाज देते? मामाला. मम्मी तिला गुचकी लागली, जा बरं तिला पाणी पाज. चल बाई ती माती खाईन, तिला जा घरी घेऊन जा. चल पाणी पिऊ घरी जा. ती बघ ती बघ ती बघ घेतली तिने माती. तिला झोपाय टाइम झालाय. मामा वहिनी दोन पायावर खाली बसा ना, असं थोडी कापी ते दाद्या थोडीफार तर आणायची राव.
त्या- तेच म्हणलं हिला काही जमत नाही. मम्मी म्हणती लव्ह मॅरेज करून फसला ह्यो.
आता तुम्ही दोघं बहीण भाऊ आहे ना, मग तोंड नका उघडू. हा
काय उघड्या तोंड?
काय उघडा तोड.
मग कशाला मॉडेल बघून केली?
अगं बाया
मॉडेल तू मॉडेल आहे का?
हा का?
का
कोणत्या अँगल मॉडेल तू? ते कापून दाखव मला. तर शिकली का? बघ, काप का लक्ष दे.
माझ्या घरी पाहुणे वहिनी, मी काय नाही बोलू शकत बरं का भाऊ.
शिकली का?
हा तिकडे आल्यावर मग बोलू बोलू घेतात ना.
ऐक ना, शिकली का? शिकली का?
हा शिकले.
चल आता काय करतो, उद्या जातो मुकदमकडं, ऊसतोडीची उचल घेतो एक दोन लाख रुपये, दोघं जाऊ ऊसतोडीला, जमन का?
अरे तुझी बायको दहा वाजेपर्यंत उठत नाही, ऊस तोडील काय जायची भाऊ. तिकडून सगळे येते माहितीये का, माघारी येते तवर उठायची नाही. ऊस तोडीवर पहाटे तीनला उठून जावं लागत माहितीये का. ते ऊस तोडीला ऊस तोडून मी परत येईन तुमची टोळी, तरी सुद्धा उठायची नाही वहिनी माहितीये का.
होय दादा, या कितीला उठत आहेत अशा?
सांगा हो मी कितीला उठते?
खरं सांगू का मला खोटं सांगू?
खरं सांगा, चव घाल नका माझी उगाच.
बघितलं का?
खरं सांगू का?
<laughs>
म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की मी पण दहा वाजता उठते आहे का नाही.
खरंच आहे ते कोण काय होतं यांना सांगू का मग?
बघितलं का, चव घालून राहिलेत माझे उगाच.
मग आजू कशा माझ्या बहिणी चव घालून राहिलं, मग तुझी चव घातली पण त्याच्या बहिणीची पण घातली पाहिजे ना.
हा.
चला चला पुढचं दाखव काय आहे अजून.
कोणीच सांगणार नाही, कमेंट मध्ये सांगा शेतकरी लेडीज कधी उठती का दहा वाजता? शक्यच नाही. बरं चला आजू, चला वहिनी.
आम्ही सगळं बघितलं, हीच फर्स्ट टाइम दाखवायला.